अमरावती लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार, काँग्रेसचे उमेदवार बळवंत_वानखडे यांनी बाजी मारलेले आहेत. सायंकाळ झालेले आहेत आणि याच ठिकाणी निकालसुद्धा घोषित झालेला आहेत. संपूर्ण अमरावती शहरातच नव्हे तर जिल्ह्यामध्ये कानाकोपऱ्यात समर्थक जल्लोष करीत आहे, फटाक्याची आतिषबाजी करीत आहेत. आपल्यासोबत जुळलेले आहेत नवनियुक्त म्हणायला लागेल खासदार बळवंत_वानखडे, जे ग्रामपंचायत सदस्यापासनं तर खासदारपर्यंत त्यांनी मजल मारली आहे. भाऊ, काय श्रेय द्याल नागरिकांना यावं?
ही लढाई जी होती लोकसभेची अमरावती जिल्ह्याची, ती धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी होती आणि अखेर जनशक्तीचा विजय झाला असं म्हणावं लागेल. म्हणजे लोकांच्या आशीर्वादानं हा आपला विजय झालेला आहे. आणि सामान्यातला सामान्य कार्यकर्ता असेल किंवा महाविकास आघाडीचे सर्व नेते असतील, कार्यकर्ते असतील, त्यांनी घेतलेली मेहनत ही आज फळाला आली म्हणून आपला विजय झाला.
एस सी प्रवर्गाचा शेवटचा हा टप्पा मानला जातो आहे लोकसभेचा. यामध्येच बळवंत_वानखडे यांच्या विरोधात एस सी समाजातील रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर, आर पी आयचे सुद्धा नेते यांनी सुद्धा उमेदवार उभा केला होता आहे. अनेक उमेदवार आपल्या विरोधात उभे होते, तरी मात्र आपण मजल मारली.
त्यांच्याविषयी मला बोलण्याचं फारसं काही वाटत नाही, कारण आपण आज निकालाची लिस्ट पहा, निकालाचे आकडे पहा, त्या आकड्यावरून सम समजेल आपल्याला की कोणाकडे नेतृत्व आहे तर आणि कोणाला लोकं मानतात. तर मी ते बाकी बाकी बोलणार नाही, काय झालं काय नाही, निवडणुकीत कशा पद्धतीचं झालं हे तुमच्या सगळ्यासमोर होतं आणि ते झालं, काही त्याच्यावर आता बोलण्याचं काही कारण नाही.
तुमचाच चुना तुमचाच गेरू, जे सुदाम काका देशमुखांची निवडणूक संपली होती, अनेकांनी चालवलं त्यांना, म्हणजे भरभरून मतदान केलं होतं, पुनरावृत्ती बळवंत_वानखडे केली.
नक्की मी हे नक्की त्याचा मला अतिशय आनंद आहे की जे दा जे सुदाम काकाची निवडणूक होती तशाच पद्धतीची निवडणूक लोकं माझ्यासाठी लढले आणि मगाशीच उल्लेख केल्याप्रमाणे धनशक्ती विरुद्ध ही जनशक्ती होती आणि जनशक्ती असल्यामुळे ते सगळं शक्य झालं, बगर पैशाची निवडणूक झाली.
एकीकडे आपले विरोधकांचे रथ सजलाय अमरावती शहरामध्ये. पहिल्या दिवशी म्हणजे आज मतमोजणी, कालच या ठिकाणी अभिनंदनाचं या ठिकाणी बॅनरसुद्धा लागले होते, नागरिकांमध्ये चर्चा होती.
तो आतायतीपणा झाला किंवा आपलं स्वतःचं समाधान करून घेण्यासाठी ती बाब केली असावी असं वाटतंय. मला कुठं घोडेही दिसले नाही, रथही दिसला नाही आणि कुठं पेढे दिसले नाही, कारण जनतेनं ते तिकडल्या तिकडेच घोडे सोडून नेले.
यशोमती ताईंनी आपल्याला शेवटपर्यंत साथ दिली. सुरुवातपासनं त्यांच्या घरूनच आपण निघाले फॉर्म भरताना आणि बहिणीने भावाला मोठी साथ दिली. यशोमती ताईबद्दल काय बोला?
निश्चितच मला ते एक अभिमानानं सांगावं असं वाटेल की एका बहिणीप्रमाणे, मोठ्या बहिणीप्रमाणे त्या माझ्या पाठीशी राहिल्या आणि शेवटपर्यंत म्हणजे तिकीट मिळवण्यापासून तर निवडून आणण्यापर्यंत हे सगळं त्यासोबत राहिल्या आणि भक्कमपणे साथ दिली, याचा मला आनंद आहे.
शेवटचा प्रश्न घेतोय. अ, अनेक पक्ष आहेत, अ, म्हणजे बहुजनांचे, मात्र बहुजनांच्या उमेदवारांच्या पक्षात सर्वांनी एकजुटीने आपल्या पदरात मते टाकली.
हे तर तुम्ही सांगू सांगतोच ना तसं की लोकांनी जे काही स्वीकारलं ते तुमच्यासमोर आहे. उभे कोण होते, किती पक्षाचे होते, कोण होते हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आणि ते त्यांनी सगळ्यांनी मला स्वीकारलं, म्हणजे माझं नेतृत्व मान्य केलं किंवा माझ्यावर प्रेम केलं, मी नेतृत्व म्हणणार नाही, माझ्यावर प्रेम केलं, तर ही माझी कमाई आहे.
नक्कीच बळवंत_वानखडे जे विद्यमान खासदार झालेले आहेत, घोषित झालेले आहेत, याच अमरावती लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत_वानखडे यांनी बाजी मारलेली आहे. यासोबतच राज्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या अनेक उमेदवारांनी सुद्धा बाजी मारलेली आहेत. केंद्रामध्ये सुद्धा चित्र पलटलं आहे आणि अमरावती जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीमध्ये बळवंत_वानखडे काँग्रेसचे उमेदवार निवडून आल्याबद्दल अमरावती शहरातच नव्हे तर ग्रामीण भागामध्ये सुद्धा अनेकांनी आता जल्लोष करण्यास सुरुवात केली आहे. कॅमेरामॅन रोहित खाडेसोबत मी अजय शृंगारे, पात्रा सिटी न्यूज, अमरावती.